अध्यक्ष डॉक्टर विश्राम लोमटे सर, प्राचार्य डॉक्टर कुलकर्णी मॅडम, R A. Kulkarni sir आणि RJ. Patil sir. Lomte सरांच्या हस्ते पेटकर सरांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. धन्यवाद सर. तानाजी सावंत सरांच्या हस्ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या हस्ते आदरणीय पेटकर आराध्य दैवत श्री गजानन गणपती प्रेम देव सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
लोकांनी चंदू चॅम्पियन पिक्चर बघितला आणि त्याबद्दल मला खूप आनंद झाला. आणि मी अजून बाकी जे शाळेची मुलं वगैरे राहिलं तर त्यांना चंदू चॅम्पियन पिक्चर दाखवावा ही कलेक्टर साहेबांना मी निवेदन दिलं. कलेक्टर साहेबांनी मला मान्य केले की शाळेत जिल्हा परिषद नगरपालिकेच्या शाळेमध्ये मी हा पिक्चर दाखवतो. त्याबद्दल मला खूप आनंद झाला.
तुमचा प्रवास सगळे चित्रपटाच्या माध्यमातून बघतायत, जिल्ह्यामध्ये तुम्ही सुपुत्र आहात, काय कसा प्रवास राहिला थोडक्यामध्ये आणि आज
तो काय आतापर्यंत प्रवास एकदम सुंदर झालेला आणि कधी मला लाईफमध्ये हॅपीनेस the best diet त्याप्रमाणे मला कधी प्रॉब्लेम आला नाही आणि येणार नाही असं अपेक्षा आहे.
आयुष्यावर पिक्चर निघाल, तो इतका चांगल्या पद्धतीने चालेल, गौरव होईल असं वाटलं?
असं कधीच विचार नव्हता कदा चाललंय हे कुदरत, टाइम येते तसं चालू आहे.
आज ठिकठिकाणी प्रमोशन होत आहेत, सत्कार होत आहेत, त्याबद्दल काय भावना?
सत्कार आता लोक सत्कार करतात, त्या सत्काराला मी नाही म्हणत नाही. बोलवलं एक गरीब असो मोठा असो सगळे बोलवतात, त्याला मी जाऊन येतो. मला
सांगलीचे सुपुत्र म्हणून काय तुमचा पिक्चर आहे, सांगलीच्या सुपुत्राचा पिक्चर आहे, पण काय आव्हान आहे जिल्हावासी?
काय नाही, ज्यांनी बघितलं नाही त्यांनी बघून मग नंतर मला काय माझ्याकडे सजेशन आहे विचारावं.
चित्रपटात काय उणीव राहिली असं वाटतं का? म्हणजे तुमच्या काही गोष्टी राहिल्या?
नाही, असं माझ्या येण्या हिसाब काही नाही, कारण जे कबीर खान आणि कार्तिक आर्यन जे हिरो आणि हे त्यांनी एकदम मनापासून चांगला बनवलेला आहे. हा जगात सगळीकडे चांगला चालू आहे. आज ऑस्ट्रेलियामध्ये आपला नंबर आलेला आहे.
खेळाडूंचे अशा पद्धतीने चित्रपट होऊन गौरव झालं पाहिजे यावर काय वाटतं?
आणि लोक कसं आता लोकांना असं आहे चंदू चॅम्पियन पिक्चर की स्पोर्ट्समॅन आहे ज्याने मुराल डाऊन केलंय, तर माझा पिक्चर बघितलं तर आता मुराल डाऊन होणार नाही.